नमस्कार मित्रांनो, Rajesh Malankar या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलो आहे श्री विश्वकर्मा विठ्ठल कालिका या मंदिरामध्ये. हे मंदिर कोलवाळ या गावामध्ये स्थित आहे. मुंबई गोवा हायवेच्या डाव्या बाजूला हे मंदिर आहे. गोव्यामध्ये हे कोलवाळ हे गाव येते व त्या कोलवाळ गावामध्ये हे मंदिर बांधलेले आहे. श्री विश्वकर्मा विठ्ठल कालिका हे मंदिर पाहू शकता. प्रेम, करुणा, सत्य ही जी वचने आहेत ती श्री विठ्ठलाची आहेत. ती वरती त्यांनी नमूद केली आहेत. ही समोरची मूर्ती तुम्ही पाहताय ती श्री विष्णूची म्हणजेच विठ्ठलाची आणि डाव्या बाजूलाही विठ्ठलाची मूर्ती आहे. ही आकर्षक अशी मूर्ती श्री विठ्ठल रूपी श्री विष्णूची मूर्ती आकर्षक अशा प्रकारे बांधण्यात आली आहे. भाविक लोक इथे नित्य नियमाने येऊन पूजा करतात, तसेच ध्यानधारणा करतात. पण पाहू शकता कशा प्रकारे भक्त लोक इथे येतात. ही विठ्ठलाची मूर्ती आहे. चला तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये.